हातात मोबाईल आल्यामुळे मुलं मैदानी खेळ खेळतच नाहीत ही तक्रार आता नेहमीचीच झाली आहे. यामुळे या मुलांच्या प्रकृतीवर जे परिणाम होत आहेत त्याच्याही चर्चा आता नव्या राहिल्या नाहीयेत. पण मोबाईलवरती जे ऑनलाईन गेम मुलं खेळतात ते आता मुलांच्या थेट जीवावरती उठायला लागलेत. ब्लू व्हेल गेममुळे देशभरात अनेक मुलांचा जीव गेलाय. या गेमवरती बंदीचीही मागणी केली जाते आणि बंदीही आणली गेली, पण तरी सुद्धा या गेमचे वेड काही कमी होत नाहीये. आतापर्यंत एक एकटी मुलं याला बळी पडत होती, मात्र Gujratमध्ये एकाच वेळी तब्बल चाळीस मुलं या टास्कच्या नादात आपल्या जीवाला दुखापत करून बसली आहेत. घडलेला प्रकार पाहून पालक चिंतेमध्ये पडलेत आणि पोलीस डोक्याला हात लावून बसलेत.
ही दृश्य नीट बघा. लहान मुलांचे हात आणि त्या हातावर जखमा. ब्लेडनं किंवा धारदार वस्तूनं हात कापल्याच्या या खुणा आहेत. कुणाच्या हातावर चार, कुणाच्या हातावर सात, तर कुणाच्या हातावर तब्बल तेरा जखमा आहेत. आता यातली सगळ्यात धक्कादायक बाब ऐका. या सगळ्या जखमा या मुलांनी स्वतः स्वतःला करून घेतल्यात. आणि कशासाठी? तर दहा रुपये जिंकण्यासाठी. चक्रावलात ना? मग आता हा सगळा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी जाऊयात थेट Gujratमध्ये. Gujratच्या अमरेली जिल्ह्यात मोटा मुंजियासर या गावामध्ये एक प्राथमिक शाळा आहे. या शाळेमध्ये पहिली ते आठवीचे विद्यार्थी शिकतात. सातवीतला एक विद्यार्थी इंटरनेटवर Blue Whale game खेळला. मोबाईलवर खेळला जाणारा हा खेळ या मुलानं मग वर्गात आणला. त्यानं आपल्याच वर्गातल्या मुलांना एक टास्क दिला. आता तो टास्क काय होता तेही बघा. या टास्कमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकानं आपल्या हातावर ब्लेडनं किंवा धारदार वस्तूनं जखमा करून घ्यायच्या. त्या जखमा दुसऱ्या दिवशी या शाळेतील टास्क देणाऱ्या मुलाला दाखवायच्या. ज्याच्या जखमा सगळ्यात जास्त असतील त्याला दहा रुपयांचं बक्षीस, आणि ज्या मुलाला टास्क पूर्ण करणं जमणार नाही त्यानं मात्र पाच रुपये दंड म्हणून द्यायचे. सुरुवातीला त्याच्याच वर्गातल्या म्हणजे सातवीतल्या दहा विद्यार्थ्यांनी या टास्कमध्ये भाग घेतला. मग हळूहळू शाळेतली इतर मुलंही यात सहभागी व्हायला लागली. एकाच आठवड्यात पाचवी ते आठवीच्या अशा एकूण चाळीस मुलांनी आपले हात कापून घेतले. या सगळ्या जीवघेण्या खेळात शाळेतल्या मुलीही सहभागी झाल्या. शाळेतल्या एका मुलाच्या वडिलांनी या मुलाच्या हातावर जखमा पाहिल्या. मग ते मुलाला घेऊन शाळेत आले आणि शाळेत या प्रकाराबद्दल विचारणा केली. तेव्हा नेमकं काय घडलंय हे शाळा प्रशासनाच्याही समोर आलं.
મારો વિસ્તાર બગસરા તાલુકા, બગસરા તાલુકાના મોટા મુંજિયાસર ગામે પ્રાથમિક શાળામાં જે બાળકોએ સામસામે બ્લેડ મારીને જે ઘટના ખૂબ જ દુઃખદ છે.
बक्सरा तालुक्याच्या प्राथमिक शाळेत लहान मुलाने हातावर चाकू मारला. ही घटना खूपच दुर्दैवी आहे.
આ ઘટના બની ત્યારથી આઠ દિવસ પહેલા બની છે, પણ અત્યારે જાણ વાલીઓએ બે દિવસ પહેલા કરી છે.
ही घटना आठ दिवसाआधी घडली आहे. दोन दिवसांपूर्वी ही घटना समोर आली. अधिकारी घटनास्थळी पोहोचलेत.
એટલે અત્યારે એની તપાસ માટે અધિકારીઓ તમામ ત્યાં પહોંચી ગયા છે.
शिक्षण अधिकारीही त्या ठिकाणी पोहोचलेत.
શિક્ષણ વિભાગના પણ અધિકારીઓ ત્યાં સ્થળ ઉપર પહોંચી ગયા છે.
योग्य तपास सुरू आहे. अधिकाऱ्यांना जे पाहिजे ते पुरवू आणि या संदर्भात कडक नियम लागू करू.
યોગ્ય તપાસ કરી જે જે અધિકારીને જે જરૂર પડે તે.
Gujrat पोलिसांनीही या प्रकरणाची चौकशी केली आहे. या सगळ्या प्रकरणात शाळेतली मुलंच सहभागी आहेत आणि सर्व मुलं अल्पवयीन असल्यानं यात कोणतीही कारवाईही करण्यात आलेली नाही.
મોબાઈલથી વણગણ દૂર રાખવું, આત્મહત્યા, કૂદી જવું, આવા બધા ચેલેન્જો બાળકો આપે છે અને એના હિસાબે જે હારી જાય એ બ્લડ બ્લેડથી પોતાના શરીર ઉપર
मोबाईलपासून लहान मुलांना दूर ठेवा. आत्महत्येसारखे चॅलेंज लहान मुलांना दिली जात आहेत. विजयासाठी हातावर, पायावर ब्लेडने वार करायला सांगितले जातात. असे विजय सोशल मीडिया आणि गेममुळे विकृत मानसिकतेकडे नेतात. आमची विनंती आहे, मीडियाद्वारे अशा घटना घडू नये म्हणून प्रचार करावा.
ઘાવ કરે છે, પગ ઉપર કરે છે. જે જીતી જાય એ દાંત હસતો હોય છે.
अशी घटना घडू नये म्हणून उपाययोजना देखील आम्ही करू शकू.
તો આવી જીત વિકૃત માનસિકતા તરફ મીડિયા દ્વારા, મીડિયા શું સોરી, સોશિયલ મીડિયા અને ગેમ દ્વારા જઈ રહ્યા.
शिक्षकांनी देखील मोबाईलपासून मुलांना दूर ठेवावं आणि मैदानात खेळायला न्यावं.
पण इतक्या मुलांना सहजपणे आपल्याच हातावर जखमा करून घ्यायला प्रवृत्त करू शकणारा हा Blue Whale game आहे तरी काय? Blue Whale चॅलेंज हा एक ऑनलाईन गेम आहे. गेम खेळणाऱ्या प्रत्येकाला एक आव्हान दिलं जातं. या गेममध्ये पन्नास टप्पे आहेत जे हळूहळू कठीण होत जातात. गेम खेळणाऱ्यासोबत एक मॅनेजर असतो जो रोज एक टास्क देतो. पन्नास दिवस रोज एक याप्रमाणे मॅनेजर पन्नास टास्क देतो. सुरुवातीला टास्क सोपी असतात, पुढच्या टप्प्यात अधिक कठीण होतात. यातल्या बहुतांश टास्कमध्ये स्वतःच्या शरीराला इजा करून घ्यायची असते. हात कापून घेण्यापासून ते इमारतीवरून उडी मारेपर्यंतचे टास्क यामध्ये असतात. शेवटच्या टास्कमध्ये खेळणाऱ्याला आत्महत्या करायलाही सांगितलं जातं आणि म्हणूनच या ब्लू व्हेल चॅलेंज गेमला सुसाईड गेम असंही म्हणतात. दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा दरम्यान या गेमशी संबंधित अनेक आत्महत्येची प्रकरणं जगभरामध्ये नोंदवली गेली आणि म्हणूनच अनेक देशांमध्ये ब्लू व्हेल गेमवर बंदी घालण्यात आली आहे. दोन हजार सतरामध्ये भारत सरकारनं सुद्धा या गेमवर बंदी घातली आहे. पण तरीही काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये एका मुलानं घराच्या बाल्कनीमधून उडी मारून आत्महत्या केली. हा मुलगा आत्महत्येपूर्वी दोन महिने हा ब्लू व्हेल गेम खेळत होता हे उघड झालं. ब्लू व्हेल गेमवर बंदी घातली असली तरीही अनेक ठिकाणी मुलं हा गेम ऑनलाईन मिळवतातही आणि खेळतातही. सध्याच्या काळात अशा गेम्सपासून मुलांना दूर ठेवणं सहज शक्य नक्की नाहीये. पण म्हणूनच मुलांच्या वागण्याकडे नीट लक्ष देणं, त्यांच्यातले बदल वेळीच ओळखणं, त्यांच्याशी सतत संवाद साधत राहणं आणि गरज असेल तर मुलांचं समुपदेशन करणं हाच पालकांसाठी सध्या तरी सर्वोत्तम मार्ग आहे. Bureau report, N D T V Marathi.